सातारा जिल्हा अभिमानास्पद बातमी. मान्याचीवाडी तालुका पाटण देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीला अडीच कोटींचा पुरस्कार जाहीर. राष्ट्रपतींच्या हस्ते बुधवारी दिल्लीत होणार गौरव. ग्रामविकासात प्रभावी काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना भारत सरकार पंचायत राज मंत्रालयाच्या वतीने देशपातळीवर देण्यात येणाऱ्या नानाजी देशमुख सर्वोत्तम ग्रामपंचायतीचा पुरस्कार पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी ग्रामपंचायतीला जाहीर झाला आहे. यासह ग्राम ऊर्जा स्वराज विशेष पुरस्काराचीही मान्याचीवाडी मानकरी ठरली आहे. देशाचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्ली येथे बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी मान्याचीवाडी ग्रामपंचायतीला गौरवण्यात येणार आहे. तब्बल अडीच कोटींच्या रकमेच्या देशपातळीवरील या डबल धमाक्याने गावकऱ्यांनी एकमेकांना पेढे भरून आनंद साजरा केला. पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी ग्रामपंचायतीने ग्रामविकासामध्ये विविध उपक्रम राबवत दिशादर्शक काम केले आहे. भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाच्या वतीने देण्यात येणाऱ्या ग्रामपंचायत विविध पुरस्कारांची घोषणा या विभागाच्या वतीने करण्यात आली. या शाश्वत विकासाच्या नऊ संकल्पनावर आधारित असलेल्या गरिबीमुक्त गाव, आरोग्यदायी गाव, बालस्नेही गाव, जलसमृद्ध गाव, स्वच्छ हरित गाव, पायाभूत सुविसुविधांनी संपूर्ण गाव, सामाजिक न्याय व सामाजिकदृष्ट्या सुरक्षित गाव, सुशासनयुक्त गाव व महिला स्नेही गाव या बाबींवर विशेष काम करत शाश्वत सुखाची गावे निर्माण करण्यासाठी ग्रामपंचायतीने यशस्वी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.